बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी, बारा बलुतेदार तथा समाजातील विविध छोटे घटक ज्यांचं कोणतेही अस्तित्व विद्यमान परिस्थितीमध्ये दिसत नाही, या सर्वांना एक आव्हान. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये जे काही आंदोलन झालं ते आपण सर्वांनी पाहिलं. मित्रांनो, एकीकडं आपला हा ओबीसी अल्पसंख्य बारा बलुतेदार भटके विमुक्त तथा इतर छोटे समाज जे आहेत ते कुठंही सरकारच्या लेखी अस्तित्वात नाही. परंतु एकीकडं एक मोठा समाज, ज्या समाजाचं मोठं आंदोलन झालं आहे, त्या समाजाला कुठेतरी मागील दाराने ओबीसीत घ्यायचं आहे का, ओबीसीत येणार आहेत का, अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघतोय. अनेक शंका कुशंका आहेत, आरक्षण दिलं टिकल ना टिकल वगैरे वगैरे भरपूर गोष्टी. परंतु जर पाहिलं तर समाजव्यवस्थेमध्ये या सगळ्या समाजाचं वाटा जर पाहिला तर अगदी नावालाही यांचा उल्लेख होत नाही, हे मात्र खरं आहे. कुठेही उल्लेख होत नाही. या संपूर्ण समाजव्यवस्थेमध्ये या समाजानं आपली सेवा करून आपली उपजीविका भागवलेली आहे. कोणताही उपद्रव मूल्य या समाजाकडे नसल्यामुळे राजकीय व्यवस्था नाही, आर्थिक नाही, शैक्षणिक नाही, कोणतंही प्रतिनिधित्व या समाजाला अद्याप मिळालेलं नाही, हे वास्तव आपण पाहिलं. मुंबईच्या आंदोलनानंतर जर आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधवांनी, तमाम मायक्रो ओबीसी समस्त घटकांनी जर एकत्रित येऊन आपला अस्तित्वाची दखल दिली नाही तर निश्चित येणाऱ्या काळात गुलामगिरीकडे जावे लागेल, हे 100% खरं आहे. आजही आपण काही विषयांमध्ये गुलामगिरीच करतो आहे. राजकीय व्यवस्थेमध्ये आपला कोणताही वाटा नाही, कोणतंही प्रतिनिधित्व आपल्याला मिळत नाही. आर्थिक विषयात जर बोलायचं म्हटलं तर ओबीसी महामंडळ आपल्यासाठी आहे. ओबीसी आजच जेव्हा माहिती घेतली तेव्हा अगदी 1 लाख रुपये जरी घ्यायचे असेल तर सरकार त्याच्यावर बोजा सोडून घेते. इतकी विदारक परिस्थिती आहे. एकीकडं भांडवल नसल्यामुळे आपले उद्योगधंदे नाहीसे झालेत. अनेक मोठ्या कंपन्यांना हजारो कोटी रुपये कर्ज मिळतं, नव्हे तर माफीसुद्धा होतं. पण एकीकडं मात्र या समाजाला 1 लाख रुपयासाठी तारण दिल्याशिवाय कर्ज मिळत नाही, वास्तव आहे. आणि बँकेकडे कर्ज प्रकरण जाते, बँका कोणतेही तारण घेतल्याशिवाय बँका देत नाही. म्हणजे एकीकडं विविध महामंडळाच्या माध्यमातून या समाजाला काही एक दिले जात नाही, फक्त एक आश्वासनाचं गाजर आपल्याला मिळते, ही वास्तव आहे. मित्रांनो, या संपूर्ण पार्श्वभूमीवर आपल्या संपूर्ण समाजानं ताकदीनं आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या अस्तित्वाची दखल देण्यासाठी एक दिवसी धरणे आंदोलन करावं का, हा प्रश्न मी आपल्याला विचारतो आहे. आपला सर्वांची सहमती होत असेल तर आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक संपूर्ण ताकदीनिशी एक धरणे आंदोलन देऊन या संपूर्ण घटनेचा निषेध केला पाहिजे, आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिले पाहिजेत, आपले हक्क आपल्या अधिकाराप्रती आपण जागृत झालं पाहिजेत. त्या संपूर्ण ओबीसी बांधवांच्या अस्तित्वासाठी हे धरणे आंदोलन असेल. या धरणे आंदोलनामध्ये मी ओबीसीमधील तमाम कर्मचारी वर्गाला विनंती करेल की ज्याप्रमाणे इतर समाजामध्ये कर्मचारी वर्ग ताकदीने आंदोलनाला, एखाद्या उपक्रमाला पाठिंबा देत असतो सर्वतोपरी, तसा आपण दिला पाहिजे. ही चळवळ ही आपल्या सर्वांची चळवळ आहे. चळवळीमुळे अनेक प्रश्नच उद्भवत नाही, अनेक प्रश्नांची उत्तरंसुद्धा या चळवळीच्या माध्यमातून असतात. मी संपूर्ण ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांना एक आवाहन करतो की आपण या आरक्षणासंदर्भात बुलढाणा जिल्हा हा मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये मा जिजाऊचं जन्मस्थान आहे आणि या 18 पगड जातीला घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. त्याच 18 पगड मायक्रो ओबीसी ओबीसी वर्गाला पूर्णपणे डावलण्याचं काम सुरू आहे की काय, हा प्रश्न आपल्यासमोर आहे. ताकदीनिशी आपण या धरले आंदोलनात उतरलं पाहिजेत अशा प्रकारचं आवाहन व्यक्त करतो. आपण आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि ओबीसीची एकजूट, एक वज्रमूठ दाखवण्यासाठी एकत्र या. धन्यवाद.